आज आपण बेसन पिठाचे लाडू बनवणार आहे. ते कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे, डाळीचं पीठ. त्यासाठी 300 ग्राम साखर घेतलेले आणि तूप घेतलेले आहे. तर या तीन वस्तूपासूनच आपण आता लाडू बनवणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया लाडू बनवायला. 2 चमचे तूप घालते. सुरुवातीला थोडंसं तूप घालायचं. तूप गरम झालं की गॅस कमी करायचा आणि डाळीचं पीठ घालायचं. मी 2 बॅचमध्ये डाळीचं पीठ भाजणार आहे. सुरुवातीला जरा डाळीचं पीठ भाजताना जड जातं आपल्याला, डाळीचं पीठ चिकट असतं ना. आता जसं गरम पीठ व्हायला लागतं तसं या गाठी तयार होतात पिठाच्या. ते आपण परतत जायचं, परतत गेलं की हळूहळू त्या गाठी मोडून जातात. गॅस हळूच ठेवायचा, गॅस अजिबात वाढवायचा नाही. परतत परततच आपण या गाठी पण अशा हळूहळू मोडायच्या. आता अजून एक चमचा मी तूप घालते. तूप लागत लागतच घालायचं, तूप एकदम घालायचं नाही, म्हणजे आपल्याला अंदाज येतो. एकदम तूप घातलं तर पीठ पातळ व्हायची शक्यता असते, म्हणून मी तुम्हाला तुपाचं माप सांगितलं नाही. आणि बेसन लाडू करताना थोडं रवाळच पीठ दळून आणायचं आणि डाळ आणल्यानंतर थोडीशी भाजून घ्यायची आणि नंतर एक रवाळ पीठ दळून आणायचं. म्हणजे काय, लाडू टाळायला चिटकत नाही. पीठ जर जास्त बारीक असलं ना तर लाडू मग टाळायला चिकटतो, म्हणून पीठ हे जाडसर थोडं दळून आणायचं. आणि डाळ जरा गरम केली, भाजली ना, म्हणजे मग आपल्याला डाळीचं पीठ हे भाजताना पण जास्त वेळ लागत नाही, डाळ आधी भाजल्यामुळे. तर मी आणखीन तूप घालत आहे. जसं जसं पीठ भाजत जाईल तसं पिठाचा कलर पण बदलत जातो, पिठाचा कलर बदलत जातो आणि कढईला तूप सुटलं जातं पिठामुळे आणि पीठ हलकं होत जातं. जसं जसं भाजत जाईल तसं पीठ हलकं होत जातं. आता आपल्याला तूप घालायची गरज नाही, एवढ्या तुपामध्ये भाजलं जाणार. भाजायला जरा वेळ लागतो जास्त. तर पीठ भाजलंय असं समजणार, तर डाळीचं पीठ भाजलं की सगळे घरभर सुगंध पसरतो, त्यामुळे समजायचं की डाळीचं पीठ भाजलेलं आहे ते. आता हे अजून तूप सुटणार, जसं जसं आपण आणखीन भाजू तसे तुम्ही बघू शकता तूप सुटलेलं आहे. हे बघा पीठ कसं हलकं झालेलं आहे. आता हे भाजत आलेलं आहे, कसं एकसारखं झालेलं आहे. तूप पण बघा किती सुटलेलं आहे ते. आता आपलं पीठ भाजून झालेलं आहे. जास्त लालसर पण करायचं नाही, त्याची चव बिघडते, लाडवाची टेस्ट पण बिघडते जास्त भाजलं पीठ की. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद करायचा आणि एक 2 चमचे आपण दूध घालणार आहोत.
बघू शकता दूध घातल्यानंतर आपलं पीठ कसं झालेलं आहे ते. आता हे आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि दुसरी बॅच पण मी उरलेलं दुसरं पीठ पण मी भाजून घेते. पीठ मी सगळं भाजून घेतलेलं आहे. आता एका ताटामध्ये थंड करायला ठेवलेलं आहे. आता हे जरा थंड झाल्यानंतर आपण साखर मिक्स करणार आहोत. आता हे हलकंसं पीठ थंड झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात साखर घालणार आहोत. वेलची पावडर आणि साखर. हलक्या हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं. साखर घातली की पुन्हा जरा पातळ होतं पीठ. आता आपण हातानंच मिक्स करूया. घेतलेली सगळी सगळी साखर घालायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आता ही साखर सगळी मिक्स करून घ्यायची. तूप बरोबर झालेलं आहे, साखर पण बरोबर झालेली आहे. बघा जास्त तूप झालेलं नाहीये, म्हणून लागत लागतच तूप घालायचं पीठ भाजताना. आता ह्याचा लाडू तुम्हाला एक करून दाखवते. हे बघा दोन्ही हाताने आपण लाडू करू शकतो, एवढं पीठ बरोबर झालेलं आहे. हे बघा कसा गोल झालेला, अजिबात बसत नाही की खाली हे होत पडत पण नाही, कसा मस्त झालेला आहे. आणि याला तुम्ही मनुका किंवा पिस्ता, बदाम काहीही तुम्ही ड्रायफ्रूट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लावू शकता. आता मी हे असेच लाडू करून घेते.